मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट थोडंसं मायनस होतं, तरीही पोर्टफोलिओ हा प्लसमध्ये बंद झालेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ कसा होता हे कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. बी एस ई सेन्सेक्स हा सत्तावीस अंकानं मायनस आहे, निफ्टी फिफ्टी अठरा अंकानं मायनस आहे, निफ्टी बँक अठ्ठ्याहत्तर अंकानं प्लस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड ही दोनशे सत्तावन्न अंकानं म्हणजे पॉईंट फाईव्ह टू पर्सेंट एवढा वाढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. स्मॉल कॅप जर पाहिलं, निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड हा एक पॉईंट सोळा टक्के वाढलेला आहे. एकशे पंच्याऐंशी अंकाची वाढ निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेडमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला आज पाहायला मिळत आहे. त्यामुळं आपला पोर्टफोलिओ जो आहे तो प्लसमध्ये बंद झाला असेल, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, आज आपण पाच कंपन्या बघणार आहोत. पाचही कंपन्या सपोर्टवर आहेत आणि सपोर्टवर बाईंग करून रेजिस्टन्सवर तुम्ही विकू शकता. लाँग टर्म ठेवायचे असेल तर लाँग लाँग टर्मसाठी सुद्धा ठेवू शकता. त्याच्यामधली पहिली कंपनी आहे अदानी पॉवर. अदानी ग्रुपची ही कंपनी आहे आणि ही इथं बघू शकता, largest private thermal power producer in India, म्हणजे भारतामध्ये ही लार्जेस्ट थर्मल पॉवर प्रोड्युसर आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर दोन लाख अडतीस हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे लार्ज कॅप आहे. स्टॉकचा पी दहाचा पाहायला मिळतो, पी खूपच कमी आहे. आर ओ सी पंधरा पॉईंट आठ व आर ओ ई चौवेचाळीस पॉईंट आठ पाहायला मिळत आहे, म्हणजे आर ओ ई ह्या कंपनीचा चांगला आहे. फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी स्प्लिट होऊ शकते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस आपल्याला कंटिन्यू वाढत असलेले इथून तरी पाहायला मिळत आहेत. चांगले ई पी एस वाढलेले आहेत आणि त्यामुळं कंपनी ही आपल्याला इथं तिचा पी हा मीडियन पीच्याही खाली इथं मिळत आहे, कारण कंपनी ही चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. त्यामुळे ई पी एस हे वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मीडियन पी जर पाहिला तर सोळाचा मीडियन पी इथं पाहायला मिळते आणि त्याच्या खाली पी असलेली ही कंपनी म्हणजे नऊचा पी आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीनं कर्ज कमी केलं आहे असं इथं आपल्याला नमूद केलेलं दिसत आहे. पुढे प्रॉफिट लॉस जर आपण पाहिला तर प्रॉफिट लॉसमध्ये आपल्याला मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स बघू आपण. सहा हजार सहाशे ब्याण्णव करोडचे सेल्स सत्तेचाळीस हजार करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे सेल्स आहेत. सेल्स चांगलेले वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट मायनस दोन हजार करोडचं होतं, दोन हजार दोनशे तीनशे करोड जवळपास. इथंही मायनस दोनशे एक्क्याण्णव करोड होतं, इथं आठशे मायनस क करोड होतं, इथं पाचशे एकावन्न प्लस झालेलं आहे. इथं मायनस, इथं मायनस, इथं मायनस, इथं मायनस, हे चार वर्ष हे कंपनी मायनसमध्ये असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे.
त्याच्यानंतर बाराशे करोड, चार हजार नऊशे करोड, त्याच्यानंतर दहा हजार करोड आणि आता तेवीस हजार करोड. म्हणजे ह्या चार वर्षामध्ये कंपनीनं चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि इथंही आपण तेच पाहिलं की कंपनीनं इथून चांगलं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. ई पी एस त्याच्यामुळेच वाढलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. कर्ज जर बघितलं तर कर्ज बघूया. रिझर्व्ह आहेत छत्तीस हजार करोडचे. इथं बघा रिझर्व्ह आहे हे छत्तीस हजार करोडचे आणि कर्ज जे आहे ते बत्तीस हजार करोड आहे. मागं बेचाळीस हजार करोड होतं, ते आता कंपनीनं कमी केलेलं मागं आपण पाहिलेलं आहे. चार्ट जर पाहिला तर कालच खरं म्हणजे या चार्टवर व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण काल बनवू नाही शकलो. काल ह्या यू पॅटर्नचा ब्रेकआउट कालच झालेला होता आणि आज कंपनी वर गेलेली आहे. ब्रेकआउट ट्रेडर्स कोणी असेल तर ह्या कंपनीमध्ये लक्ष देऊ शकतात, कारण इथूनही कंपनी बरेच वर जाण्याची क्षमता ह्या कंपनीमध्ये आहे, कारण ई पी एस वाढलेले आहेत आणि पी खूपच खाली मिळत आहे. दुसरी कंपनी आहे कोटक महिंद्रा बँक. इथं नाव बघू शकता कोटक महिंद्रा एक पॉईंट सत्तेचाळीस टक्के आज मायनस झालेली आहे. आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप तीन हजार तीन लाख चौवेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. एकोणीस पॉईंट आठचा पी आहे, आर ओ सी सहा पॉईंट शहाऐंशी आणि आर ओ ई चौदा पॉईंट तीन आहे. फायनान्स क्षेत्रामध्ये आर ओ सी व आर ओ ई हे कमी असले तरी ते इग्नोर करायला पाहिजे. फेस व्हॅल्यू पाहिली तर पाचची आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्या कंपनीचे ई पी एस हे बघा कंटिन्यू सतत वाढलेले आहेत आणि आज कंपनी ही जशी ही इथं चालत होती तशी न चालता इथं खाली आलेली आहे आणि त्यामुळं पी हा मिडियन पीच्याही खाली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. मिडियन पी या डॉट डॉट रेषा मिडियन पी आहे, तो मिडियन पी एकतीस पॉईंट आठचा असलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि कंपनी वीसच्या जवळपास इथं असली असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढं बघूया प्रॉफिट लॉसमध्ये सेल्स या कंपनीचे रेव्हेन्यू जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे रेव्हेन्यू आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. दहा हजार आठशे करोडचे रेव्हेन्यू त्रेपन्न हजारपर्यंत कंपनी घेऊन आलेली, हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट हे दोन हजार दोनशे करोडचं नेट प्रॉफिट सतरा हजारापर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स प्रॉफिट चांगले वाढलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता सेल्स प्रॉफिट चांगले आहेत. आणि इथं पुढं जर stock price C H R जर पाहिला तर आपल्याला इथं कमी दिसत आहे, कारण मागच्या दोन तीन वर्षापासून कंपनी ही चालत नाही म्हणून आपल्याला इथे कमी दिसत आहे. म्हणजे ही आपल्याला संधी आहे की ह्या कंपनीमध्ये जर गुंत गुंतवणूक केली तर आपल्याला भविष्यामध्ये चांगला पैसा मिळू शकतो.
रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह आपल्याला इथं एक लाख दहा हजार करोडचे रिझर्व्ह पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता तुम्ही, हे रिझर्व्ह आहेत एक लाख दहा हजार करोड. आणि कर्ज जर पाहिलं तर चार लाख अठरा हजार करोडचं कर्ज आहे. कालही मी सांगितलं होतं की फायनान्स क्षेत्रामध्ये कर्ज हे असतंय, ती गोष्ट इग्नोर करायला पाहिजे. चार्ट जर बघितला तर चार्ट तुम्ही बघू शकता, वारंवार इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळतं. इथं सपोर्ट होता, इथं इथं आणि इथंही सपोर्टवरच येत आहे कंपनी. इथं सपोर्टवर झाली, सतराशेच्या खाली जर कंपनी मिळत असेल, कोटक महिंद्रा बँक सतराशेच्या खाली जर आली तर बाईंग करून तिला तुम्ही दोन हजाराच्या आसपास विकू शकता. जर तुम्हाला तेवढीच ठेवायची असेल तर, लाँग टर्मसाठी ठेवायची असेल तरीही ही कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे प्रीती इंटरनॅशनल. नाव बघू शकता तुम्ही, ही प्रीती इंटरनॅशनल. आणि ही काय करते? Indian furniture and lifestyle brand offers interior collection for homes. म्हणजे घरासाठी जे फर्निचर लागतं हे फर्निचर कंपनी बनवते. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर आपल्याला दोनशे अडतीस करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळते, म्हणजे छोटी कंपनी आहे. स्टॉकचा पी जर पाहिला तर बावीसचा पी आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि आर ओ सी एकतीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास बत्तीस, R O R O E तेवीस पॉईंट सहा आहे आणि फेस व्हॅल्यू दहा आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. ई पी एस बघा, छोटी कंपनी असूनही ई पी एस वाढलेले आपल्याला पाहायला मिळते आणि स्टॉक मीडियन पीच्या खाली ट्रेड करत असलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. मीडियन पी जर पाहिला तर मीडियन पी चोवीस पॉईंट एकचा आहे आणि छोटी कंपनी असूनही ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ बघू. सेल्स पाहिले तर दोन हजार अठरापासूनचे दहा करोडचे सेल्स आहेत, नव्वद करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी, म्हणजे सेल्स हे जवळपास नऊ पट झालेले आहेत, पण हे तीनच क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर एक करोडचं नेट प्रॉफिट दहा करोडपर्यंत आले, म्हणजे प्रॉफिटही दहा पट झालेला आहे, पण हेही तीन क्वार्टरचं आहे, अजून एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट छोटी कंपनी असूनही आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत. एकदम जबरदस्त सेल्स प्रॉ सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आहे. पाच वर्षाचे stock price C A G R त्रेचाळीस, तीन वर्षाचे त्र्याण्णव आणि आता एक वर्षाचे चौदा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ही कंपनी ही गुंतवणुकीस चांगली आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह इथं बघू शकता, हे रिझर्व्ह आहे एकोणचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर कर्ज ह्या कंपनीवर झिरो आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला गुंतवणुकीला चांगली आहे आणि सध्या ही सपोर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हा सपोर्ट तिनं घेतलेला, वारंवार सपोर्ट घेतलेला आहे इथं आपल्याला दिसत आहे.
आणि सध्या सपोर्टवरच आहे. एकशे अठ्ठ्याहत्तर प्राईज ही जी चालू आहे. आणि ज्यांना ठे जास्त वेळ ठेवायचं नाही ते ही कंपनी वर गेली तर दोनशे ऐंशीच्या आसपास तर त्यावेळेस ते विकू शकतात व तेवढं प्रॉफिट जे मिळेल ते प्रॉफिट ते घेऊ शकतात. ज्यांना लाँग टर्मसाठी ठेवायची त्यांच्यासाठी सुद्धा कंपनी चांगली आहे. बरेच जण म्हणतात की सपोर्टवर शॉर्ट टर्मसाठी काही कंपन्या असतील तर सांगा. तर त्या ह्या सगळ्या आज मी ज्या कंपन्या सांगणार आहे त्या अशाच आहेत की ज्या शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं प्रॉफिट जनरेट करून देऊ शकतात. पुढची कंपनी आहे एमटार टेक. नाव बघू शकता तुम्ही इथं आज पॉईंट सहा झिरो टक्के म्हणजे पॉईंट साठ टक्के मायनस झालेली आहे. अठराशे पंच्याऐंशीवर ही कंपनी चालू आहे. Defence, aerospace, nuclear and clean energy ह्यावर ही कंपनी आपले कंपोनंट बनवत आहे. त्यामुळे कोणाला जर त्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायची असेल तर एमटार टेक ही कंपनी त्याच्यासाठी चांगली कंपनी आहे. पाच हजार सातशे सत्त्याण्णव करोडचं मार्केट कॅप, सत्तरचा पी आणि आर ओ सी बावीस, आर ओ ई सतरा आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. म्हणजे हे सगळं इथं चांगलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मीडियन पी जर पाहिला तर एकाहत्तर पॉईंट नऊचा मीडियन पी आहे. कंपनी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तुम्ही इथं बघू शकता मीडियन पीच्या जवळ आहे. ई पी एस कंटिन्यू वाढलेले आहेत. हे दोन क्वार्टर हे मायनस झालेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. त्यामुळे कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटवर पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघू. दोन हजार बारापासूनचे शंभर करोडचे इथं बघा, दोन हजार बारा सेल्स शंभर करोडचे सहाशे तेहतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. तीन क्वार्टरचे आहे ते. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट तीन करोडचं ब्याऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. मध्ये मायनसही झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेट प्रॉफिट पाहिलं तर बऱ्यापैकी वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. त्यामुळं इथं स्टॉक प्राईस हे जे आहे आपल्याला चांगलेच मिळणार आहेत. तीन वर्षाचे सध्या बावीस टक्के मिळालेले आहेत, पण अजूनही त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर इथं बघा, रिझर्व सहाशे एकतीस करोडचा आहे आणि कर्ज दोनशे एकोणपन्नास करोडचं आहे. त्यामुळं कर्जामुळं ही कंपनी फेल होईल असं होऊ शकत नाही. चार्ट जर बघितला तर एमटार टेकचा चार्ट सपोर्टवरूनच ही कंपनी वर फिरलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. हे सपोर्ट होते आणि हे रेजिस्टन्स आहेत. सपोर्टवरूनच ही कंपनी वर फिरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ज्यांना लाँग टर्मसाठी ठेवायची नाही त्यांनी आता खरेदी करूनही वर गेल्यानंतर इथं जवळपास एकोणतीसशेच्या आसपास गेल्यानंतर विकू शकतात. अठ्ठावीसशेच्या पुढे गेल्यानंतर कधीही ते आपलं प्रॉफिट बुक करू शकतात. म्हणजे एका शेअरवर जवळपास त्यांना आठशे नऊशे प्रॉफिट मिळू शकते. तर ही कंपनी लाँग टर्मसाठी चांगली आहे आणि शॉर्ट टर्मसाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे केमिकल क्षेत्रातली फाईन ऑर्गॅनिक. ही कंपनी व सुद्धा सपोर्टवर आहे, शॉर्ट टर्मसाठी आहे आणि लाँग टर्मसाठी सुद्धा ही चांगली आहे. फाईन ऑर्गॅनिक आहे चार हजार दोनशे पासष्ट आणि हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर मार्केट कॅप आपल्याला तेरा हजार करोडचं मार्केट कॅप पाहायला मिळत आहे. पी एकोणतीस आहे, आर ओ सी पासष्ट, आर ओ ई एकोणपन्नास, दोन्हीही एकदम जबरदस्त आहेत. R O C R O E face value पाहिलं तर पाचशे आहे, म्हणजे भविष्यामध्ये शेअरचे पाच तुकडे होऊ शकतात. ई पी एस पाहिले तर ई पी एस हे तीन क्वार्टरचे माय कमी कमी आलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत, पण मागं वाढलेले आहेत आणि वाढल्यामुळं कंपनीचे पी सुद्धा आपल्याला इथं खाली मिळत आहे. पण सध्याही अजून तो वर गेलेला नाही, मीडियन पीच्या खालीच ट्रेड करत आहे. त्यामुळे ही कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटर मिळत आहे. जसेच प्रॉफिट चांगले यायला लागतील ही कंपनी वर गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि छोटी कंपनी असूनही कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघू. दोन हजार सोळापासूनची आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सहाशे साठ करोडचे सेल्स एकवीसशे त्र्याहत्तरपर्यंत कंपनी घेऊन आली. ही तीन क्वार्टरचे आहेत. मागच्या वर्षी जर पाहिलं तर तीन हजार तेवीस करोडचे सेल्स आपल्याला इथं कंपनीनं जनरेट केलेले दिसत आहेत. त्यामुळं चांगलं सेल्स ह्या कंपनीनं जनरेट केलेले आहेत. नेट प्रॉफिट शहात्तर करोडचं नेट प्रॉफिट चारशे सत्तेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत आणि मागच्या वर्षी सहाशे अठरा करोडचे प्रॉफिट ह्या कंपनीनं जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि त्यामुळे stock price C A G R हे आपल्याला पाच वर्षाचे सत्तावीस, तीन वर्षाचे तेवीस मिळालेले आहेत आणि एक वर्ष ही आता मायनस दोन टक्के आहे. इथं जेव्हा कंपनी चालायला लागेल तर वरचेसुद्धा आपल्याला इथं बदललेले पाहायला मिळतील. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह जर पाहिले तर रिझर्व्ह दोनशे एकोणपन्नास करोडचे रिझर्व्ह सोळाशे अठ्ठ्याण्णवपर्यंत आलेत आणि कर्ज एकशे दोन करोडचं चौदा करोडपर्यंत, म्हणजे कर्ज कमी झाले आणि रिझर्व्ह वाढलेत. हा चांगला पॉईंट आहे या कंपनीचा. चार्ट जर बघितला तर चार्ट सध्या सपोर्टवर असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतंय. वारंवार कंपनीनं हा सपोर्ट घेतलेला आहे आणि सपोर्टवरूनच वर ही कंपनी फिरलेली आपल्याला पाहायला मिळते. चार हजार दोनशे साठवर ही कंपनी सध्या ट्रेड करत आहे. ज्यांना इथं खरेदी करून वर विकायचं आहे पाच हजार दोनशेच्या आसपास, पाच हजार एकशेच्या आसपास ही कंपनी गेली तर ते विकू शकतात. लाँग टर्मसाठी सुद्धा ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये ही चांगला पैसा बनवून देऊ शकते.
मित्रांनो, ह्या सगळ्या कंपन्या शॉर्ट टर्मसाठी आणि लाँग लाँग टर्मसाठी सुद्धा खूपच चांगले आहेत. तुम्ही अभ्यास करून यावर खरेदी किंवा विक्रीचा निर्णय घ्यावा. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.